तर आम्ही येऊन पोहोचलो आपल्या चिंबी गावात. दरवर्षी सारखं आपल्या आई पद्मावतीला नैवेद्य दाखवल्याशिवाय उपवास सोडत नाही आम्ही. त्याच्यामुळे आईचं दर्शन घेतलं, पाया पडलो, तिथे नैवेद्य ठेवलं, मग महादेवांचं दर्शन घेतलं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी की गाडीवर पेढा जो ठेवला होता ना आपण पूजा करताना, तो पेढा जाऊन आलो तरी गाडीवरून पडला नाही. कसं काय काय माहिती, मीच आश्चर्यचकित झालो. आणि आल्यानंतर मग शॉपवर आलो, शॉपवर सगळं झाडून घेतलं, पुसून घेतलं, टेबल वगैरे साफ केले आणि आलं तर पाणी, मग त्याच्यामुळे सर्व शटर धुवून घेतले. तिन्हीच्या तिन्ही शटर म्हणलं आज धुवून टाकावे. हर्षल शेठ आणि मी मस्त तयारी केली होती, फुलं वगैरे आणली होती. म्हणलं फुलं मस्तपैकी पायरीवर टाकून दे, मी पायरीवर टाकून दिली. हार दोन्ही आपल्या दुकानांना बांधून घेतले. त्यानंतर आरतीने रांगोळी काढली, पूजेची तयारी चालू झाली. वातावरण सगळीकडे एकदम मस्त झालं होतं, कारण की सर्वजण आपल्या दुकानाची पूजा करत होते. कुणी गाडी घेतली होती तर कुणी काय, त्याच्यामुळे सर्वांचा एक आनंद दसऱ्याच्या दिवशी वेगळा होता आणि क्लायमेट एकदम मस्त झालं होतं. आणि अशा रीतीने आपण आपल्या शॉपची पूजा पूर्ण करून घेतली आणि फायनली आपल्या बोर्डची पूजा राहिली होती, तर ती बोर्डची पूजा पण आरतीने केली. तर आपल्या रावण फूड्सला आता एक नवीन रूप मिळालेले आहे. तुम्ही नक्की आपली मिसळ, मोमोज, वडापाव, पाव पॅटीस किंवा वडा सॅम्पल ट्राय करायला.